नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, गोरखनाथ म्हणत असतात, मला महेंद्र वर्मा याच्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे, असे ते मच्छिंद्रनाथांना सांगत असतात. मच्छिंद्रनाथ म्हणतात, त्याच्या भविष्याबद्दल म्हणत आहेस का? गोरखनाथ म्हणतात, भविष्याबद्दल म्हणता येणार नाही, पण भाकीत निश्चित आहे. जो माणूस कटकारस्थान करून सत्तापती झालेला असतो त्याचा शेवटही कटकारस्थानानेच होतो. आणि हे कटकारस्थान करणारे कोणी शत्रू नसतात, त्याचे जवळचे, त्याचे विश्वासूच असतात. आणि महेंद्र वर्माचा घात त्याचा जवळचाच कोणीतरी करेल असं मला वाटतंय. मच्छिंद्रनाथ म्हणतात, तुझं भाकीत खरं ठरेल, त्याला मारणारा व्यक्ती त्याच्या आजूबाजूलाच आहे. गोरखनाथ म्हणतात, तुम्ही त्या प्रधानाविषयी बोलता का? मच्छिंद्रनाथ म्हणतात, होय. व पुढे बोलतात, तो ज्या दिवशी आपल्याला भेटायला आला होता त्याच दिवशी मला समजलं होतं की हा कपटी आहे. गोरखनाथ म्हणतात, हो, तो चालाखही आहे आणि तो असे बोलत होता, तो आपल्याला काही पूर्वापासूनच ओळखत आहे आणि जणू काय आपला तो शिष्यच आहे असे तो वागत होता. खोटी विनम्रता ही माणसाला बेसावध करतं असं मच्छिंद्रनाथ म्हणतात. पण त्याला हे माहीत नसतं की पुढे जाऊन हीच लोकं त्याचा घात करतील. गोरक्षनाथ म्हणतात, होय गुरुदेव, त्या प्रधानाच्या ओठामध्ये एक आणि मनामध्ये एक काही वेगळंच चाललेलं असतं. त्या राजाला माहीत नाही हा प्रधान किती पाताळी यंत्र आहे तो. मच्छिंद्रनाथ म्हणतात, तसंच असतं गोरक्षनाथ. जसं तो राजा प्रजेला फसवत आहे, त्यांच्या दुर्बळपणाचा गैरफायदा करून घेत आहे, तसंच त्या राजाचा सुद्धा कोणीतरी गैरफायदा घेणार. म्हणून सर्वांनी सत्तेच्या मार्गावर चालावं असं आजवरच्या संत लोकांनी सांगत आलेले आहेत, असं मच्छिंद्रनाथ सांगू लागतात. पुढे आपण पाहतो, नागनाथ म्हणत असतो, आता ती पद्मिनी आई खोलीमध्ये आहे. नागनाथची आई म्हणते, ती आता आपल्यासोबतच राहणार का? नागनाथ म्हणतो, हो, आता तिला वनामध्ये सुरक्षित नाही, ती आता इथे राहील तर सुरक्षित राहील. नागनाथची आई म्हणते, पण असे आपण कसे राहणार, मला भीती वाटते सापांची. नागनाथ म्हणतो, ती माझी आई आहे, आता ती संकटमध्ये आहे, तिला मी मदत करायला हवे ना, आणि तिचा मुलगा म्हणून हे माझं कर्तव्य आहे. नागनाथचे वडील म्हणतात, नागनाथ खरं बोलत आहे, त्या पद्मिनीला राहू दे इथंच.
नागनाथची आई म्हणते, हो, पण कधीपर्यंत राहणार ती? नागनाथ म्हणतो, जोपर्यंत तिच्यावरचं संकट जात नाही तोपर्यंत ती इथेच राहील. नागनाथची आई म्हणते, नागनाथ, तुझं म्हणणं मला समजतंय, पण दुसरा पर्याय काही नाही का? नागनाथ म्हणतो, पर्याय आहे, मी इथून निघून जातो तिला घेऊन. नागनाथची आई म्हणते, अरे पण मी कोण नाही आहे का तुझ्यासाठी? असे कसे जाशील बरं तू? नागनाथ म्हणतो, आई तसं नाही, पण मी तिला असे वाऱ्यावर नाही सोडू शकत. नागनाथचा वडील म्हणतात, नागनाथ, आपण असे किती दिवस लपवून ठेवायचं त्याला? नागनाथची आई म्हणते, जर गावात समजलं तर चर्चा होणार आणि तिला मारण्यासाठी आपल्या घराकडे येतील सर्व लोक. नागनाथ म्हणतो, असे कोणी केलं तर मी त्यांना सोडणार नाही आणि असं धाडस कोणी केलं तर मी त्यांना काय करेन हे मलाच माहीत नाही. इकडे पद्मिनी आई नागनाथला म्हणत असते, नागनाथ, तू उगाच माझ्यासाठी इतका त्रास करून घेत आहेस, मी वनामध्ये राहिले असती. नागनाथ म्हणतो, नाही, तिकडे तुला जीवाचा धोका आहे, तू इथेच थांब आणि मला सांगितल्याबगैर तू इथून जायचं नाहीस. जोपर्यंत तुला तुझ्यावरचा संकट टळत नाही तोपर्यंत तू इथून जायचं नाहीस. तू इथेच थांबायचं आणि मला सांगितल्याबगैर जाऊ नकोस. पद्मिनी आई म्हणते, मी इथे थांबल्यामुळे घरातले सर्व लोक घाबरले आहेत. नागनाथ म्हणतो, त्यांचं घाबरणं स्वाभाविक आहे, ते घाबरणारच, पण तू या खोलीतून बाहेर पडू नकोस. पद्मिनी आई पुढे म्हणते, मी हे घर सोडून आणि हे गाव सोडून मी निघून जाईल, मग तरी काही धोका नसेल ना? नागनाथ म्हणतो, ते अघोरी आहेत, काहीही करू शकतात, त्याच्यामुळे तू इथेच थांब, तुला इथे काहीही होणार नाही. इकडे नागनाथची आई म्हणत असते, मला डोळ्याला डोळा लागला नाही, मला झोप लागलं नाही ह्या विचाराने की आता ती पद्मिनी आपल्या घरामध्येच थांबली आहे आणि नागनाथासाठी आपण ठेवून घेतलं, पण पुढे काय करायचं, लोकांना समजलं तर काय होईल? नागनाथचे वडील म्हणू लागतात, अगं हो, एवढा विचार करून काय होणार आहे का? काहीतरी निघेल यातून मार्ग, तू नको इतकी काळजी करूस. पुढे आपण पाहतो पाटील घरामध्ये येतो. ते येताच हे घाबरू लागतात. पाटील विचारू लागतो, नागनाथ घरी येताना त्याच्या मागून काहीतरी चमकत होतं, काही आहे का घरामध्ये? नागनाथचे आईवडील म्हणू लागतात, नाही बरं, तसे काहीही नाही, तुम्हाला काहीतरी भास झाला असेल. पाटील म्हणतो, नाही, मला तसे काहीतरी वाटलं, तो येत होता आतमध्ये तेव्हा त्याच्या मागून काहीतरी चमकत होतं.
नागनाथचे आईवडील म्हणतात, नाही बरं, तसे काहीही नाही, आम्हालासुद्धा काही जाणवलेलं नाही. पाटील म्हणतो, अहो असं कसं म्हणता तुम्ही, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे की तो येत होता आतमध्ये आणि मागं त्याच्या काहीतरी चमकत होतं. तेवढ्यात तिथे नागनाथ येतो. नागनाथला विचारू लागतात, काय रे तुझ्या पायामध्ये काय चमकत होतं बरं? नागनाथ म्हणतो, कुठे काय, काय बी नाही. पाटील म्हणतो, अरे नागनाथ असं का करतोय बरं, काय असेल ते सांग की, आणि आम्ही कुठे काय सांगायला जाणार आहेत लोकांना. नागनाथचे आईवडील म्हणतात, आता त्याचं काय नसेलच तर तो सांगणार कुठून, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल. पाटील म्हणतो, बरं ठीक आहे. बरं नागनाथ, तू कुठे गेला होतास आणि कुठून आलास बरं घरी? नागनाथ सांगू लागतो, मी वनामध्ये गेलो होतो. पुढे पाटील बोलू लागतो, मला एक सांगा, मी या घरामध्ये आल्यापासनं एक कसला तरी वास आल्यासारखं वाटतंय मला. नागनाथचे वडील म्हणतात, नाही बरं, आम्हाला तसे काहीही नाही वास येत. बरं तुमचं आणखी काही काम होतं का? पाटील म्हणतो, नाही नाही, तेवढंच विचारण्यासाठी आलो होतो मी. तेवढे बोलून पाटील तिथून निघून जातो. नागनाथची आई म्हणू लागते, पहा ज्याची भीती होती तेच झालं, विचारायला आलेत ते, म्हणजे ह्यानं पाहिला असेल. नागनाथ म्हणतो, नाही तसे काहीही नसेल, हा पाहिलेला नसेल. नागनाथचे वडील म्हणतात, बरं त्यांना आता घर चेक करायचं म्हणलं तर काय करशील मग तेव्हा? नागनाथ म्हणतो, तसे काहीही होणार नाही, तुम्ही नका काळजी करू त्याची, अशी वेळ येणार नाही आपल्यापर्यंत. नागनाथची आई म्हणते, बरं ते काहीतरी वास येत आहे असे म्हणत होते, मी आता ऊद पेटवते. पुढे आपण पाहतो जालिंदरनाथ व कानिफनाथ हे दोघेही गुरुदेवकडे येतात. जालिंदरनाथ म्हणू लागतात, गुरुदेव नमस्ते, खूप दिवस झाले तुम्हाला भेटून, आज पाहून खूप प्रसन्न वाटलं. गुरुदेव दत्त म्हणतात, जालिंदर मलाही तुम्हाला भेटायचं होतं, कसा आहात तुम्ही? जालिंदर सांगतात, बरे आहोत. जालिंदरनाथ सांगू लागतात, नागनाथाबद्दल समजलं, त्याला वाईट शक्ती काहीतरी त्रास देत आहे, म्हणून आम्ही इकडे आलो. गुरुदेव दत्त सांगू लागतात, जेव्हा जेव्हा या पृथ्वीवरती संत जन्म घेतात त्यांना वाईट प्रवृत्तीची माणसं त्रास देऊ लागतात. पुढे कानिफनाथ म्हणतात, हो गुरुदेव, तुम्ही इथे असताना नागनाथाला काहीही ते कठीण जात नसेलच. गुरुदेव दत्त सांगू लागतात, हो त्याच्या सोबतीसाठी मी तर इथे आहेच आणि त्याला आवश्यक असलेली सर्व साधना मी त्याला शिकवत आहेच. आणि तुम्ही इथे आलात, आता तुम्ही इथे आलात तर मी जे ज्ञान तुम्हाला दिलं आहे ते तुम्ही आता नागनाथाला शिकवाल. आणि तुम्ही आता इथे काही दिवस राहा आणि इथे राहून नागनाथाला सहाय्य करा. जालिंदरनाथ सांगू लागतात, गुरुदेव आम्ही इथेच राहण्याचा मानस घेऊन आलेलो होतो.
आम्हालाही काही दिवस तुमच्या सानिध्यात राहायचं आहे. पुढे कानिफनाथ सांगू लागतात, आम्हाला नागनाथाला भेटता येईल का? गुरुदेव दत्त सांगू लागतात, हो, मी त्याला आता इकडेच बोलवून घेणार आहे. गुरुदेव दत्त नागनाथाला आवाज देऊ लागतात, नागनाथ, तुला भेटण्यासाठी जालिंदरनाथ व कानिफनाथ इथे आलेले आहेत, तूही इकडेच ये. तो आवाज नागनाथापर्यंत पोहोचतो. नागनाथ लगेच तिथे निघतो. इकडे पाटीलची पत्नी म्हणत असते, अहो त्या गुरुआईचं काय झालं? तुम्ही सांगत होता गुरुआई असं करल, गुरुआई तसं करल, पण कुठे काय पत्ताच नाही त्यांचा. पाटील म्हणतो, आता उद्या जाऊन बघतोच कुठे आहेत आणि काय करत आहे ते. पुढे आपण पाहतो नागनाथ गुरुदेव दत्तांपाशी येतो व नमस्कार करतो. गुरुदेव दत्त सांगू लागतात, तू ह्यासनी ओळखला असशीलच. नागनाथ म्हणतो, नाही, पण मला जाणवतंय, आम्ही खूप दिवसापासून एकमेकांना ओळखतोय. दत्त सांगू लागतात, तुला जे जाणवतंय ते अगदी बरोबर आहे. पुढे जाऊन तुला ह्या पंथाची मी दीक्षा देणार आहे. त्या नाथपंथातील हे जालंधरनाथ व त्यांचे शिष्य कानिफनाथ आहेत. जालिंदरनाथांना व कानिफनाथांना नागनाथ नमस्कार करतो व पाया पडतो. ते दोघेही सांगू लागतात, तुझ्या नागपंथामध्ये तुझं स्वागत आहे. आता तू काळजी करू नकोस आणि तुझ्यासोबत आम्ही आहे, सहाय्य करायला आहे. वाईट शक्ती तुला कोणतेही त्रास देणार नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.